आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
Sangli जिल्ह्याचे माजी खासदार sanjaykaka Patil Rashtrawadi Congress पक्षाच्या शिबिरात व्यासपीठावर उपस्थित. माजी खासदार sanjaykaka Patil भाजपमध्ये जाणार ही अफवा ठरली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 दिवसीय नवसंकल्प शिबिर शिर्डी या ठिकाणी नुकतेच पार पडले. या अधिवेशनामध्ये सांगली जिल्ह्याचे माजी खासदार sanjaykaka Patil Rashtrawadi Congress पक्षाच्या आयोजित केलेल्या शिबिरामध्ये व्यासपीठावर उपस्थित होते. यामुळे sanjaykaka Patil भाजपमध्ये जाणार या चर्चेला पूर्णविराम लागला आहे. sanjaykaka यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर संजय काकांच्या पोस्टवर राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह अद्याप कायम असल्याने भाजपमध्ये sanjaykaka जाणार या अफवा ठरल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2 दिवसीय प्रमुख पदाधिकाऱ्यांचे नवसंकल्प शिबिर शिर्डी या ठिकाणी आयोजित केलेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या शिबिराला संपूर्ण महाराष्ट्रातून प्रमुख पदाधिकारी यांनाच निमंत्रित करण्यात आलेले होते. यामध्ये विद्यमान खासदार, विद्यमान आमदार, माजी आमदार, माजी खासदार यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यामध्ये प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख यांचा समावेश होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ध्येय धोरणे व भविष्यकाळात राबविण्यात येणारी योजना या संदर्भात जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी, आमदारांनी नियोजन करण्याचे या बैठकीत ठरविण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवसंकल्प शिबिरामध्ये सांगली जिल्ह्याचे माजी खासदार sanjaykaka Patil प्रमुख पदाधिकारी यांच्या समवेत व्यासपीठावर उपस्थित होते. तसे बोलके छायाचित्र आपल्याकडे पोहोचले आहे. sanjaykaka Rashtrawadi Congress पक्षाला रामराम करून भाजपमध्ये जाणार अशी चर्चा रंगलेली होती. sanjaykaka भाजपमध्ये जाणार या चर्चेमुळे राजकीय व्यासपीठावर जिल्ह्यात चर्चा होऊ लागलेली होती. मात्र माजी खासदार sanjaykaka Patil हे शिर्डी येथे राष्ट्रवादीच्या शिबिरात उपस्थित राहून 2 दिवस उपस्थित राहिले. यामुळे संजय काकांच्या भाजप प्रवेशाची अथवा भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा अफवा असल्याचे सिद्ध झाले आहे. sanjaykaka Patil Rashtrawadi Congress पक्षात सक्रिय पदाधिकारी असल्याचे स्पष्ट झाले आहे. माजी खासदार sanjaykaka Patil यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर देखील विविध पोस्ट येत असताना त्यामध्ये राष्ट्रवादीचे घड्याळ चिन्ह असल्याचे स्पष्टपणे दिसून येते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विश्वासू सहकारी म्हणून पूर्वीपासून sanjaykaka Patil यांची ओळख आहे. संजय काकांची शिबिरातील उपस्थिती राष्ट्रवादीच्या घड्याळाची टिकटिक चालूच राहण्याचे संकेत मिळालेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.